भगवंताने आतमध्ये महालामध्ये नेलेलं आहे, स्वतःच्या अंतपुरामध्ये नेलेलं आहे, स्वतःच्या उच्च आसनावरती सुदामजींना बसवलेलं आहे आणि स्वतः भगवान सुदामजींच्या पायापाशी बसलेले आहेत. सुदामजींचे पाय आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत. सगळ्यांना आज्ञा दिली, पाणी आणा, परात आणा, ओवळण्याकरता ताट आणा. भगवंताच्या अष्टनायिका, अष्टमुख्य बायका सगळ्या त्या धावपळ करायला लागलेल्या आहेत. पण इकडं भगवान सुदामजींचे पाय पाहतायत. पायाला हात लावला, पाहिलं पाय खडबडीत लागतायत. काय आहे पायामध्ये? चप्पल नसल्यामुळे अनेक काटे पायामध्ये रुतलेले आहेत. ती पायाची अवस्था पाहिल्यानंतर भगवंताला अश्रू अनावर झाले. स्वतः भगवान आपल्या हाताने ते काटे काढायला लागलेले आहेत. एक टणक काटा हाताला तर लागतोय पण निघत नाही. काय करावं, काय करावं? सत्यभामेला सांगितलं सुई आण. पण घरात सगळ्यात अवघड गोष्ट मिळण्याकरता म्हणजे सुई. सुई येण्याची वाट पाहेपर्यंत भगवंतानं सुदामजींचा पाय आपल्या तोंडापर्यंत आणलेला आहे आणि स्वतःचा तोंड लावून त्या ठिकाणी तो काटा बाहेर काढलेला आहे. पाणी परातो को हात छियो नाही, नेनन के जल से पग धोये. पाण्याची वाटही पाहिली नाही आणि डोळ्यांच्या पाण्यानं, डोळ्यांच्या अश्रूनं त्या ठिकाणी पाय धुवायला सुरुवात केली. का? कारण देवाला माहिती आहे माझ्या भक्ताचे पाय धुण्याकरता या जगामध्ये दुसरं कोणतं पवित्र जल आहे. गंगेनं जर याचं पाय धुवायचं तर गंगा माझ्या पायापासून उत्पन्न झालेली आहे. चरणी जन्मली पै गंगा. कोणतं पवित्र पाणी आहे? म्हणून भगवंतानं स्वतःच्या डोळ्याच्या अश्रूंनी त्याचे पाय धुतलेले आहे. ते पाणी स्वतःच्या मस्तकावरती भगवंताने ओढून घेतलेले आहे. पवित्राणाम पवित्र यो मंगलानांच मंगलम. जगाला पवित्र करणारा परमात्मा भक्ताच्या पायाला लागलेली माती ते पाणी स्वतःच्या डोक्यावर शिंपडून पवित्र होते.
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण.
आज कथेचा अंतिम म्हणजे सातवा दिवस. राजा परीक्षिती शुकदेवजींना प्रश्न करतायत की हे ब्रह्मन, भगवंताला दीनबंधू का म्हणतात? खरंच ते दिनाचे कधी बंधू झालेत का? एखादी तशी कथा आहे का? श्री शुकाचार्य सांगतात, अरे आतापर्यंतच्या कथा सांगितल्या, गोपाळ काय दीन नव्हते का? त्यांना काय बंधू केलं नाही का त्यानं? एवढ्या कथा ऐकल्या तरी देखील अजून विचारते. शुकाचार्य त्याची परीक्षा पाहतात राजा परीक्षितीची की याला ऐकण्याची किती इच्छा आहे. राजा म्हटला, अजून किती जरी कथा सांगितल्या तरी माझे कान तृप्त नाही होणार. राजानं सांगितलं, ब्रह्मन कृष्ण कथा पुण्या माधवीर लोकमला पहा कोण तृप्यत शृण्वान श्रुतज्ञो नित्य नूतनः. हे ब्रह्मन, या जगामध्ये असा कोण आहे की जो भगवंताच्या लीला ऐकून म्हणेल माझे कान तृप्त झाले की बाद झाले लीला? तो मूर्खच असेल जो म्हणेल की या कथा कथा ऐकलेल्या आहेत, बाद झाल्या आता. खरा ऐकणारा जो आहे त्याला या कथा या लीला नित्य नूतन आहे. श्रुतज्ञो नित्य नूतनः. खरा ऐकणार आहे जो जो जातीवान ऐकणार आहे, श्रुतज्ञो नित्य नूतनः.
आणि माझ्या मते कान तेच आहेत. शृणोती पुण्या तत् कथास्त कर्णहा. भगवंताच्या कथा जे कान ऐकतात तेच कान माझ्या दृष्टीने कान आहेत, बाकीचे कान माझ्या दृष्टीने कान नाही आहेत. सा वाघ या तस्य गुणान गृणीते करोच तत्कर्म करो मनुष्य. हात तेच आहेत की जे भगवंताची सेवा करतात आणि वाणी माझ्यासाठी तीच शुद्ध आहे की जे भगवंताचे गुणानुवाद करते. आणि कान पवित्र तेच आहेत की जे कान भगवंताचे गुण ऐकत राहतात. म्हणून मला अजून गुण सांगा, अजून गुण सांगा. आणि सांगणाऱ्या व्यक्तीला हेच लागतं. खरा सांगणारा जो आहे तो सांगणारा व्यक्ती ऐकणाऱ्याची वाट पाहत असतो. ज्ञानेश्वरीमध्ये देखील पंधराव्या अध्यायामध्ये अर्जुन आणि भगवंताचा संवाद आलेला आहे. तर अर्जुन भगवंताला म्हणतोय, ते एक वेळ अव्यंगवाणे किजोगा मच सांगणे तेथ द्वारकेचा नाथू म्हणे भले केले. चौदा अध्यायामध्ये जे ज्ञान सांगितले ते पुन्हा पुन्हा मला सांगा अर्जुन म्हणतोय. मग भगवान म्हणतायत, अर्जुना पै अर्जुना आम्हाही वाडे कोडे अखंड बोलो आवडे परी काय की जे न जोडे पुसते आईसे. अरे अर्जुना, मलाही खूप बोलायला आवडतं, पण काय करू, तुझ्यासारखे विचारणारेच भेटत नाही मला. आजी तोंड भरून निखळ जाणो आलासी जवळ. तू तोंड भरून त्या ठिकाणी विचारतोयस, त्यामुळे आज माझं सगळं हृदगत तुझ्या पुढे मी व्यक्त करणार आहे. आणि ते हृदगत जे व्यक्त केलं ते म्हणजे भगवद्गीता आहे, जे कोणालाच नाही सांगितलं. जे न संगेची पित्या वसुदेवासी, जे न संगेची माता देवकीसी, जे न संगेची बंधू बळभद्रासी, ते गुह्य अर्जुनेसी बोलत. स्वतःच्या आईला जे सांगितलं नाही, बापाला जे सांगितलं नाही, नवे नवे लक्ष्मीला सुद्धा नाही सांगितलं. पण लक्ष्मी एवढी जवळीक परी तेही न देखे या प्रेमाचे सुख. लक्ष्मी एवढी जवळची आहे पण तिला सुद्धा नाही सांगितलं, पण अर्जुनाला सांगितलं. का? कारण अर्जुन ऐकणाऱ्यांमधला आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं, ज्ञानेश्वरी ऐकण्याचा अधिकारी कोण? पण अर्जुनाचे पांती जे परिसनया योग्य होती. अर्जुनाच्या पंक्तीला बसण्याचे योग्यचे ते जे आहेत, नवे नवे त्या लायकीचे जे आहेत ते या ग्रंथाचे खरे अधिकारी आहेत. म्हणून हे अंतरंगाचे अधिकारी हे ग्रंथी आहे. खरा अंतरंग अधिकारी या ग्रंथाचा अधिकारी आहे खरा. सांगणारा व्यक्ती मुद्दाम परीक्षा पाहत असतो, खरं ऐकायची इच्छा आहे का, तोंड पाहत असतो. तोंड पाहून मग कळतं खरे यांची ऐकण्याची इच्छा आहे का यांना आता जेवायची ओढ लागलेली आहे, हे त्याला लगेच कळतं सांगणाऱ्याला. शुकाचार्यांना कळालं राजाला ऐकायची इच्छा आहे. शुकाचार्य म्हणतात आहे ना, एक चरित्र आहे असं. कोणतं चरित्र आहे? शुकाचार्यांनी नाव नाही सांगितलं. शुकाचार्यांनी दोघांची नावं या भागवतामध्ये नाही आणली. एक राधेचं नाव आणि एक सुदामजींचं नाव. भागवतामध्ये नाव नाही सुदामजी कुठं, राधाही नाव नाही. का? कारण अत्यंत परम प्रे प्रेम प्रेमास्पद असणारी व्यक्ती, त्या व्यक्तीचं नाव मुखामध्ये आलं तर व्यक्तीला भावसमाधी लागते. म्हणून आमचे गुरुवर्य महाराज सांगायचे की शुकाचार्य ज्या ज्या वेळेला राधा राधा म्हणायचे, राधा शब्द आला की शुकाचार्यांना समाधी लागायची, तिथून पुढे बोलताच येत नसायचं. म्हणून त्यांनी राधा शब्द येऊच दिला नाही.
एकतर प्रेमास्पद असेल आणि दुसरा आदर असेल तर. एखाद्या व्यक्तीविषयी जर आदर असेल तर त्या व्यक्तीचं नाव नाही घेतलं जात, उपाधीने त्याचं नाव घेतलं जातं. आपल्या गुरूंचं नाव नाही घेतलं जात, फक्त गुरु गुरुवर्य म्हणून सांगितलं जातं. पूर्वीच्या काळी बायका नवऱ्याचं नाव नव्हतं घेत, आता झालंय हे अमोल, पण पूर्वी नाव नव्हतं घेत, मुलाच्या नावावरून वडिलांचं नाव त्या ठिकाणी सांगितलं, पप्प्याचे पप्पा. म्हणजे नाव का नाही घेतलं जात? आदर असेल तर, आणि दुसरी गोष्ट प्रेमास्पद असेल तर. शुकाचार्य का नाव येऊ देत नाहीत? प्रेमास्पद आहेत, प्रेमास्पद व्यक्तीचं नाव येऊ दिलं नाही का? कारण इतकं अंतकरण त्या व्यक्तीविषयी इतकं प्रेम जडलेलं आहे की ते नाव जरी मुखामध्ये आलं तरी तो भाव दाटून येतो, मग तिथून पुढं काही बोलता येत नाही. म्हणून त्या ठिकाणी सुदाम्याचं वर्णन करताना म्हणतायत, ब्रह्मन कृष्ण कथा पुण्या कृष्णस्यासी सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांत आत्मा जितेंद्रियः. कृष्णाचा एक सखा होता, कोण होता? ब्राह्मण होता. प्रशांत आत्मा जितेंद्रियः, आपल्या इंद्रियांवरती विजय मिळवलेला आहे. प्रशांत आत्मा, प्रकर्षण शांत हा आत्मा, हा आत्मस्वरूपामध्ये तल्लीन असणारा महात्मा. ब्रह्म एव ब्रह्म ब्रह्मैव भवती, ब्रह्मविद ब्रह्मैव भवती, असा ब्राह्मण, ब्रह्माला जाणणारा ब्राह्मण होता. ब्रह्मवित्त महा म्हटलेला आहे. केवळ ब्राह्मण नाही, ब्राह्मणो ब्रह्मवित्त महा म्हणजे ब्रह्मज्ञानी असा होता. आणि त्याची एक बायको होती सुशीला, तिचं वर्णन करताना सांगितलं दरिद्रम सिद्ध मानावै वेप मानाभिगम्यच. आता इथे एक नवल आहे. सुदामजींचं वर्णन करताना अनेक विशेषणं लावली, प्रशांत आत्मा, जितेंद्रिय हा, ब्रह्मवित्त महा. पण बायकोचं वर्णन करताना म्हणले दरिद्रम सिद्ध मानावे, दरिद्री आहे. का बरं? दोघंही जर गरीब असतील मग बायकोला दरिद्र म्हटलं आणि त्यांना का नाही दरिद्र म्हटलं? गरिबी दोघांकडे आहे, पण त्या ठिकाणी सुदामजींच्या मनामध्ये धनाची इच्छा नाहीये, बायकोच्या मनामध्ये कुठेतरी धनाची इच्छा आहे. म्हणून दरिद्र कोण हे भगवत पूज्यपाद श्री शंकराचार्यांना विचारलं, ते सांगतात कोवा दरिद्रो ही विशाल तृष्णा. या जगामध्ये दरिद्री कोण? ज्याच्याकडे पैसे नाही तो नाही, नाही ज्याच्याकडे पैसे आहेत पण मनामध्ये अजून मिळायची इच्छा आहे, आतमध्ये जेवढी आग लागलेली मिळावं, मला मिळावं, जेवढी मोठी आग तेवढा मोठा भिकारी, तेवढा मोठा दरिद्री. मग श्रीमंत कोण? श्रीमान शको यश समस्थितोषः, ज्याच्याकडे काहीच नाही पण ज्याचं मन समाधान येतो श्रीमंत आहे. चित्त समाधान तरी विष वाटे सोने.
ज्याच्याकडे समाधान आहे तो खरा श्रीमंत आहे. म्हणून सुदामजींकडे समाधान आहे म्हणून ते त्या ठिकाणी श्रीमंत आहेत. बायकोच्या मनामध्ये कुठंतरी धन मिळावं अशी अपेक्षा आहे म्हणून तिला दरिद्री म्हटलं. पौरी बंदर या नगरामध्ये राहणारे आहेत सुदामजी. त्यांचा मोठा भाऊ चक्रपाणी हा त्या राजाच्या ठिकाणी राजाच्या दरबारामध्ये भाट होता. भाट म्हणजे राजाचं वर्णन करायला पूर्वी पैशानं लोक ठेवले जायचे भाट म्हणून, की त्यानं फक्त राजाचं वर्णनच करत राहायचं, फक्त स्तुती करायची राजाची, त्याला म्हणायचं भाट. पूर्वी पैसे देऊन ठेवलं जा लागायचं, आजकाल पैसे द्यावे लागत नाही, सहज करतात लोक वर्णन. त्या राजाला कोणीतरी सांगितलं की हा चक्रपाणी ना, याचा भाव सुदामा तो सुद्धा खूप गोड वाणीचा आहे, तो खूप छान तुमचं वर्णन करू शकतो, त्याला बोलवा, त्याच्याकडून तुमचं वर्णन करून घ्या. सुदामजींना बोलावलं, सांगितलं की तुम्ही आता इथून पुढे माझं वर्णन करायचं, काय तुम्हाला जे वेतन पाहिजे ते वेतन मी देतो. सुदामजींनी सांगितलं नाही, माझी वाणी फक्त भगवंताला अर्पण केलेली आहे. तुका म्हणे वाचा वाहिली अनंता, बोलायचे आता काम नाही. भगवंत सोडून आणि भगवंताचे भक्त सोडून दुसऱ्याचं वर्णन आम्ही करणार नाही. अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचून त्या पांडुरंगा. पांडुरंग सोडून आणि त्याचे भक्त सोडून बाकीच्यांची स्तुती करणार नाही. शतखंड माझी होईल रसना, जरी या वचना पालटे येणे. दुसऱ्याची स्तुती जर माझ्या मुखानं झाली तर माझ्या जिभेचे शंभर तुकडे होतील. आणि भक्त तोच असतो की ज्यानं आपलं सगळं जीवन केवळ भगवंताला समर्पित केलेलं आहे. स्तुती करण्यालायक या जगामध्ये फक्त देव आणि त्याचे संत आहेत, भक्त आहेत. वस्तुस्थितीचं वर्णन करावं, पण लालसेनं काहीतरी मिळावं म्हणून नाही त्या गोष्टीचं वर्णन करणं. म्हणून तुकोबाराय सांगतात, कन्या गौ करी कथेचा विकरा, चांडाळ तो खरा तया नावे. तुकोबाराय सांगतात दोन गोष्टी माझ्याकडून होऊ देऊ नका देवा. कोणत्या? एक नरस्तुती आणि कथेचा विकरा. कोणत्या माणसाची स्तुती माझ्या मुखातून नाही झाली पाहिजे, एक. आणि दुसरी गोष्ट, ही कथा, ही हरिकथा, ही माता असणारी कथा, ही माझ्याकडून कधी विकली गेली नाही पाहिजे. तीन गोष्टी विकू नये, कन्या, गौ आणि कथा. मुलगी विकू नये, गाय विकू नये आणि ही कथा कधी विकू नये. सुदामजी म्हणतात माझी वाणी मी भगवंताला समर्पित केलेली आहे, तो सोडून दुसऱ्याचं वर्णन करणार नाही. राजा जरी असला तरी मला काही घेणे देणं नाही. राजाने आदेशच दिला की सुदामजींना कोणीच त्या ठिकाणी भिक्षा वाढायची नाही. पाहतो कसा जगतोय हा. सुदामजी काही एकटे नाहीत, बायको आहे, चार मुलं आहेत आणि यांनी अयाचक व्रत व्रत घेतलेले आहे. अयाचक व्रत म्हणजे मंदिरामध्ये जाऊन बसायचं, कोणी पूजेला बोलावलं तर तिथं पूजा करायची, त्या पूजेमध्ये जे काही मिळेल, भिक्षुक वृत्तीने जे काही मिळेल ते घरी आणायचं, त्यावरती आपली उपजीविका करायची. ही अयाचक वृत्ती. कोणाकडे काही मागायचं नाही, पण पूजेमधून जे मिळेल ते घ्यायचं. राजानं फरमानच सांगितलं, दौंडीच पिटवली की सुदाम्याला कोणीच काही द्यायचं नाही. सुदामजी दिवसभर मंदिरामध्ये बसले पण कोणीच काही देईना. दोन दिवस लोटून गेले पण घरामध्ये मुलांना काही खायला नाहीये. सुदामजींची बायको सुशीला सुदामजींना म्हणते, अहो मी असं ऐकलंय की तुमचा मित्र त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण तुमचे मित्र आहेत. त्यांनी सांगितलं, तुला कोणी सांगितलं? अहो दुपारी एक साधू आपल्याकडे भिक्षा मागायला आले होते, आपल्या घरची परिस्थिती त्यांनी पाहिली, त्यांनी मला सांगितलं तुझ्या नवऱ्याचा मित्र त्या ठिकाणी द्वारकाधीश श्रीकृष्ण तुझ्या नवऱ्याचा मित्र आहे, हे खरं आहे का? ते म्हटले हो खरं आहे. किती मोठेपणा आहे सुदामजींचा, इतका मोठा व्यक्ती आपल्या ओळखीचा असून सुद्धा स्वतःच्या बायकोला सुद्धा सांगितलं नाही. नाही तर आपण एखादा मोठा व्यक्ती भेटला, त्यानं पाहिलं नाही तरी देखील त्याच्याबरोबर फोटो काढून आपण स्टेटसला टाकतो. साहेब माझ्याशी बोलले, काय बोलले? तर स्टेजवरून खाली जा हेच बोलले. पण सुदामजींची एवढी मोठी ओळख, पण सांगितलं नाही कोणाला की तो श्रीकृष्ण माझा बालमित्र आहे. बायकोच्या मनामध्ये काही त्यांना कळालं, तिने सांगितलं की जा की त्यांना भेटायला. त्यांना वाटलं हिला जर सांगितलं तरी मला जाऊन देणार नाही असं त्यांना वाटत होतं, पण ही स्वतः म्हणते जा. हिच्या मनामध्ये काय मला माहिती, हिला वाटतं तिथे गेल्यानंतर काहीतरी धन मिळेल. तिच्या मनात काही असू दे, पण माझ्या मनामध्ये मात्र एकच आहे की मला कृष्णाची भेट व्हावी. जातो म्हटले, पण नंतर लगेच म्हटले नाही जाणार. का नाही जाणार? अगं राजाकडे जाताना, गुरूंकडे जाताना, देवाकडे जाताना रिक्त हातानं जाऊ नये, रिकाम्या हातानं जाऊ नये. आपल्याकडे काय आहे द्यायला राजाला? तिने सांगितलं त्याची तुम्ही काळजी करू नका, मी देतो तुम्हाला काय द्यायचंय ते. शेजारणीकडे गेली, शेजारणीला भिक्षा मागायला लागली. शेजारणीने सांगितलं राजानं आदेश दिलाय, तुम्हाला काही द्यायचं नाही. दुसऱ्या घरी गेली, दुसऱ्या घरी एक बाई तांदूळ साफ करते, त्या तांदळातून कणी बाहेर उडालेली आहे. तिने सांगितलं मी तुला काही देऊ शकत नाही, पण ही कणी बाहेर फेकूनच दिलेली आहे, ही फेकून दिलेली कणी घेऊन जा. तिनं ठीक आहे म्हटलं. ती कणी गोळा केली, एक मुठभर कणी झाली, एका फाटक्या फाटक्या कपड्यामध्ये बांधली आणि सुदामजींकडे तिने दिली. भागवतामध्ये तंडूल म्हणलेले, तंडूल म्हणजे तांदूळ. ती पुरचुंडी सुदामजींनी बांधलेली आहे आणि सुदामजी निघाले. पायामध्ये चप्पल नाहीये, गुडघ्यापर्यंत फाटलेलं धोतर बांधलेलं आहे, अंगावरती उपरणं नाही, मोक्यावर डोक्यावरती मुकुट नाहीये. या अवस्थेमध्ये सुदामजी भगवंताचं भजन करत, स्मरण करत द्वारकेकडे निघालेले आहेत. आपल्या बायकोने दिलेले ते तांदळाची पुरचुंडी घेऊन सुदामजी निघालेले आहेत. पायामध्ये चप्पल नाहीये, काहीच नाहीये. अत्यंत दीन अवस्थेमध्ये द्वारकेला पोहोचले. पण मनामध्ये विचार होता की लहानपणीची मैत्री आहे, कधी सांदीपनी आश्रमामध्ये किती दिवस वर्ष झाले त्याला, आता तो भगवान मला ओळखेल का? आता तो राजा झालेला आहे, मला ओळख देईल का आता तो? मनामध्ये अनेक विकल्प येत आहेत. पण जाऊ दे म्हणाले, मला तर दर्शन होणार त्यांचं, त्यांनी नाही ओळखलं तरी चालेल. द्वारकेमध्ये आले, आल्याबरोबर विचारलं की कृष्ण कुठे राहतो? ज्याला विचारलं तो रागावला, म्हणला अरे कोणाबद्दल विचारताय कळतंय का? द्वारकाधीश म्हणा, राजा आहेत ते इथले, एकेरी काय बोलता? हो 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 राजा आहेत नाही का आता ते, कुठे राहतात ते? तो सगळ्यात उंच महाल दिसतोय तो त्यांचा आहे. त्या महालाच्या द्वारापाशी आले, तिथे तो द्वारपालांना म्हणाले मला कृष्णाला भेटायचंय. तर द्वारपालही रागावले, कळतंय का काय कोणाबद्दल बोलताय? राजा आहेत आमचे, द्वारकाधीश म्हणा. अरे हा चुकलो मी, मला सवय नाही ना. काय पाहिजे? काही नाही, मी तुमच्या राजाला भेटायला आलेलो आहे. द्वारपालाने त्यांच्या त्या दीन अवस्थेकडे पाहिलं, त्यांना वाटलं काहीतरी मागायला आलेले आहेत. काय पाहिजे तुम्हाला, काय देऊ? हो काय मागायला नाही आलेलो, भेटायला आलेलो आहे मी. मी लहानपणीचा मित्र आहे त्यांचा, तुमच्या राजाचा, म्हणून भेटायला आलेलो आहे. काय नाव तुमचं? सुदामा माझं नाव. ठीक आहे, आतमध्ये जाऊन सांगून येतो. तो द्वारपाळ आतमध्ये गेला. आतमध्ये जाऊन भगवान दरबारामध्ये, भर दरबारामध्ये त्यांना सांगतो की कोणीतरी याचक, कोणीतरी ब्राह्मण, दीन ब्राह्मण तुम्हाला भेटायला आलेला आहे. भगवान म्हणतात कोण आहे तो, कसा आहे, नाव काय त्याचं? त्याने त्याचं वर्णन सुरू केलं. सीस पगान झगा तनपे प्रभु जाने को आही बसे के ही ग्रामा, धोती फटी सी लटी दुपटी और पाय उपान के नहीं सामा, द्वार खडो द्विज दुर्बल एक कहत नाम सुदामा. कोण आहे? दीन दिसतोय, दुर्बल दिसतोय, अंगावरती फाटके कपडे आहेत, पायामध्ये चप्पल नाहीये, चप्पल नसल्यामुळे पायामध्ये अनेक काटे घुसलेले आहेत, तोंडावरती जवळजवळ पंधरा दिवसाचं भुकेले पण दिसतंय. अरे पण गाव काय? गावाचं नाव नाही सांगत. नाव काय? नाव सांगतोय सुदामा. सुदामा हे नाव भगवंतांना ऐकलं आणि भगवान त्या ठिकाणी ताडकन आपण कोण आहे ते विसरले. त्या सिंहासनाचा त्याग केला, पायामध्ये चप्पल नाही घातलेली, अंगावरचं उपरणं पडलेलं आहे आणि भगवान स्वतः धावत द्वाराकडे निघालेले आहेत. भगवंताचं ते धावणं पाहून सगळा दरबार आश्चर्यचकित झाला, कोण आलाय असं भेटायला? आजपर्यंत भगवान एवढ्या स्वागताकरता कोणाचे गेले नाही, कोण आलेलं आहे असं? सगळेच भगवंताच्या मागे धावायला लागलेले आहेत. इकडं सुदामजी द्वारामध्ये वाट पाहतायत की मला हा ओळखेल का, मला आतमध्ये बोलावेल का? हा मनामध्ये विकल्प आलेला आहे. तोच भगवान धावतच समोर आलेले आहेत आणि आल्याबरोबर रडत रडत भगवंतानं सुदाम्याला आलिंगन दिलेलं आहे. बराच वेळ गेला, भगवान आलिंगन सोडतच नाहीत, स्वतःला विसरलेले आहेत. द्वारपालाने जागं केलं, आतमध्ये घरामध्ये नेता का नाही? भगवंताने आतमध्ये महालामध्ये नेलेलं आहे, स्वतःच्या अंतपुरामध्ये नेलेलं आहे, स्वतःच्या उच्च आसनावरती सुदामजींना बसवलेलं आहे आणि स्वतः भगवान सुदामजींच्या पायापाशी बसलेले आहेत. सुदामजींचे पाय आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत. सगळ्यांना आज्ञा दिली, पाणी आणा, परात आणा, ओवळण्याकरता ताट आणा. भगवंताच्या अष्टनायिका, अष्टमुख्य बायका सगळ्या त्या धावपळ करायला लागलेल्या आहेत. पण इकडं भगवान सुदामजींचे पाय पाहतायत. पायाला हात लावला, पाहिलं पाय खडबडीत लागतायत. काय आहे पायामध्ये? चप्पल नसल्यामुळे अनेक पाय त्या ठिकाणी अनेक काटे पायामध्ये रुतलेले आहेत. ती पायाची अवस्था पाहिल्यानंतर भगवंताला अश्रू अनावर झाले. स्वतः भगवान आपल्या हाताने ते काटे काढायला लागलेले आहेत. एक टणक काटा हाताला तर लागतोय पण निघत नाही. काय करावं, काय करावं? सत्यभामेला सांगितलं सुई आण. पण घरात सगळ्यात अवघड गोष्ट मिळण्याकरता म्हणजे सुई. सुई येण्याची वाट पाहेपर्यंत भगवंतानं सुदामजींचा पाय आपल्या तोंडापर्यंत आणलेला आहे आणि स्वतःचा तोंड लावून त्या ठिकाणी तो काटा बाहेर काढलेला आहे. आता सांगा, सुदामजी दरिद्री आहेत का श्रीमंत आहेत? सुदामजींसारखं श्रीमंत कोणी नाही महाराज. भगवंतानं मी सांगितलं काल, लक्ष्मी त्याच्या केवळ पायापर्यंतच येते. जग ज्या लक्ष्मीच्या मागे धावतंय ती लक्ष्मी फक्त पायापर्यंत आली. मग सर्वस्वे करुणी सेवा, अभिमान सांडोनी पांडवा, ती पाय धुवायच्या दैवा पात्र झाली. ती लक्ष्मी देवाच्या फक्त पायापर्यंत येऊ शकली, पण तोच भगवान सुदामजींच्या पायातला काटा स्वतःच्या तोंडानं काढतोय. सुदामजींसारखं श्रीमंत कोणी आहे का? पाणी परातो को हात छुओ नहीं, नेनन के जल से पग धोये. पाण्याची वाटही पाहिली नाही आणि डोळ्यांच्या पाण्यानं, डोळ्यांच्या अश्रूनं त्या ठिकाणी पाय धुवायला सुरुवात केली. का? कारण देवाला माहिती आहे, माझ्या भक्ताचे पाय धुण्याकरता या जगामध्ये दुसरं कोणतं पवित्र जल आहे? गंगेनं जर याचं पाय धुवायचं तर गंगा माझ्या पायापासून उत्पन्न झालेली आहे. चरणी जन्मली पै गंगा. कोणतं पवित्र पाणी आहे? म्हणून भगवंतानं स्वतःच्या डोळ्याच्या अश्रूंनी त्याचे पाय धुतलेले आहे. ते पाणी स्वतःच्या मस्तकावरती भगवंताने ओढून घेतलेले आहे. पवित्राणाम पवित्र यो मंगलानांच मंगलम, जगाला पवित्र करणारा परमात्मा भक्ताच्या पायाला लागलेली माती ते पाणी स्वतःच्या डोक्यावर शिंपडून पवित्र होते. सगळे पाहणारे आश्चर्यचकित झाले. रुक्मिणी पाहून आश्चर्यचकित झाली, काय याचं भाग्य आहे, काय केलंय असं यानं? सगळ्यांना आश्चर्य वाटायला लागलं. भगवान सुदामजींना बोलायला लागले, सुदामजी काय चाललंय?
लग्न वगैरे झालं का नाही? मित्र भेटल्यानंतर पहिला प्रश्न हाच असतो. सुदामजीनं झालं ना, सुशीला नाव आहे माझ्या बायकोचं. भगवंताने विचारलंही नव्हतं बायकोचं नाव, तरी सांगितलं सुशीला आहे. आणि नावाप्रमाणेच सुशीला आहे, सुशी शील आचरणाचे, चांगल्या आचरणाचे आहे. घरी कसं काय, सगळं चांगलं आहे ना? मुलं वगैरे चार मुलं आहेत, सगळं चांगलं आहे देवा. वास्तविक घरी पंधरा दिवसापासून काही खायला नाहीये, पण सांगितलं नाही घरी खायला नाही, सगळं चांगलं चाललंय. का? कारण देवाकडे दुःख सांगणं, देवाकडे तक्रार करणं हे खऱ्या भक्ताचं लक्षणच नाहीये. काय त्याला दुःख सांगायचं? आपण दुःखामध्ये आहे जर त्याला माहिती आहे आणि त्याला माहीत असून जरी आपण दुःखामध्ये आहोत तरी ती त्याची इच्छा आहे आपण दुःखात राहणं, मग काय सांगायचं त्याला दुःख आपलं? म्हणून आपलं दुःख त्यांनी त्याला सांगितलं नाही. देवाला कळालं हे खोटं बोलताय. मग वहिनी पुढे माझा कधी विषय काढता का नाही? हो देवा सांगितलंय ना. आपल्या आश्रमातल्या गप्पा, आश्रमामध्ये आपण किती खेळ खेळले, काय काय केले. एकदा वनामध्ये आपण गेलो, रात्र झाली होती, पाऊस पडत होता, लाकडे आणायची होती, तुमचं तो ते दात इतके कडकड कडकड करत होते, रात्रभर कडकड कडकड करत होते. सुदामजींना तो प्रसंग आठवला चणे खाल्याचा. सुदामजी म्हणले जाऊन दे देवा, कशाला त्या आठवणी काढता आश्रमातल्या. तुमचं लग्न झालंय का? भगवान म्हणले झालं की. माझ्या लग्नाचं सांगायचं म्हणलं की एक तास पुरायचं नाही. मग वहिनीने मला काहीतरी पाठवलं असेल ना. आता सुदामजींनी भगवंताचं एवढं ऐश्वर पाहिलं होते, एवढे महाल पाहिले होते, आता ती पुरचुंडी, ती पोह्याची पुरचुंडी, ती काय देवाला द्यायची? म्हणून सुदामजी म्हणले नाही नाही काही नाही, खोटं काय बोलतो, पहिल्यापासून तुला सवय खायचं लपून ठेवायची, आल्यापासून पाहतोय मी तू हात वर नाही केलेला, हातामध्ये काय ठेवले दाबून? नाही माझा हात दुखतोय. अरे मग उगाच मी पाय दाबतोय तुझे, तुझे हात दाबले पाहिजे. म्हणून भगवान हात दाबायला गेले. नका देवा, हाताला नका हात लावू. हात ओढल्याबरोबर ती पुरचुंडी खाली पडली. भगवान म्हणाले खोटं बोलतो, अजून सवय गेली नाही का तुझी? ती पुरचुंडी घेतली, पुरचुंडी खोलली, आतमध्ये पाहिले पोहे आहेत. ते पोहे पाहिले भगवंतानं, मागचा पुढचा विचार केला नाही, एक घास घेतला आणि भगवंताने मुखामध्ये घातला. कोरडे पोहे सुदाम देवाचे, फके मारी कोरडेची, कोरडेच खायला लागला. पहिला घास खाल्याबरोबर सुदाम देवाची नगरी संपूर्ण सोन्याची करून दिली. आणि खाऊन सुदामला म्हणाला, अरे गोकुळामध्ये यशोदेनं मला भरलं ना जेवण, मला खायला घातलं ना, तेव्हा जे माझं पोट भरलं ना, त्यानंतर आज माझं पोट भरतंय. काय होतं? काहीच नव्हतं, कोरडे पोहे होते. पोहे नाही लागत त्याला, भोग जेवण नाही लागत. थोर प्रेमाचा भुकेला, तो पोहे नाही खात, तो भोग नाही खात, भोगामधलं प्रेम खातो, त्याला प्रेम पाहिजे.
जे काही देईल ते भक्तीने पाहिजे. पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. पानही चालतं, कोणत्या झाडाचं, कोणत्याही झाडाचं चालेल, तुळशीचंच पाहिजे असं काही नाही. पुष्पम कोणतंही फुल चालेल, तोयम कोणत्याही नदीचं पाणी चालेल, पण अट काय आहे? भक्त्या, प्रेमानं दिलं पाहिजे, भक्तीने दिलं पाहिजे. भक्तीने जर दिलं तर मग तो स्वीकारतो. अरे गोकुळामध्ये जे पोट भरलं ना, त्यानंतर आज माझं पोट भरतंय. भगवंताच्या बायका समोरच म्हणतात दररोज पंचपक्वान खातोय तरी म्हणतोय आज पोट भरलंय. का? कारण दररोजच्या जेवणामध्ये भोग आहे, छप्पन्न भोग आहेत, पण प्रेम नाहीये. प्रेम सुदाम्याच्या पोह्यामध्ये आहे. दुसरा घास खाणार तोच लक्ष्मीने ते पोहे ओढून घेतले रुक्मिणी मातेने, कारण ती लक्ष्मी आहे. तिने ओळखलं पहिल्या याच्यात यांनी सगळी संपत्ती दिली, दुसऱ्या याच्यात स्वतः भिकारी होईल. म्हणून ते पोहे घेतले आणि सांगितलं, अहो तुम्ही एकटेच काय खाता, संतांचा प्रसाद आहे, सगळ्यांना दिला पाहिजे, घरामध्ये सगळ्यांना वाटते, म्हणून ते पोहे ओढून घेतले. मग भगवंतानं त्या ठिकाणी सुदामजींचं पूजन केलं, सुदामजींना खायला दिलं, भोजन झालं, रात्रभर भगवंताने गप्पा मारल्या. दुसऱ्या दिवशी सुदामजी सहज म्हणले, जाऊ का मग देवा? भगवान म्हणाले जा. सुदामजींना वाटलं की दहा दिवस तरी थांबून ठेवील, पण जाऊ दे, जा म्हणतोय तर जाऊ दे. भगवान म्हणाले ते कपडे जे चांगले घातले ते काढून ठेवा, जे आधीचे कपडे होते ते घाला, मग जा. सुदामजींना आश्चर्य वाटलं, असं का बरं? बरं ठीक आहे, याची इच्छा आहे तर तेही मान्य आहे. सुदामजींनी पुन्हा ते जुने कपडे घातले. भगवान म्हणाले असं नका जाऊ, माझ्या परिवाराला आशीर्वाद देऊन जा. बोलवा ना देवा तुमच्या पत्नीला आशीर्वादाला. सुदामजींना वाटलं आठच पत्नी आहेत. पहिली आली सौभाग्यवती भव, दुसरी आली सौभाग्यवती भव, आता एक नाही, एकी बरोबर तिची दहा मुलं आणि एक मुलगी. सुदामजींचा हात असा, सौभाग्यवती भव. एवढे सगळे पाहिले, हे कोण आहेत? अहो हेच तर माझा परिवार आहे. सुदामजी म्हणले सौभाग्यवती भव, तिकडच थांबा. मग सुदामजी निघाले. इकडं आल्यानंतर सुदामजीच्या मनामध्ये आलं की माझ्या बायकोनं ज्या करता पाठवलं त्यामध्ये तर काहीच नाही आलेलं, पण जाऊ दे, मी तर त्या इच्छेनं आलोच नव्हतो. सुदामजी घराजवळ आले. सुदामजींचं आधीचं घर आहे, झोपडी होती, झोपडी काही दिसेना, चुकीच्या ठिकाणी आलो का काय, सगळीकडे महाल दिसतायत, पण नीट निरखून पाहिलं हे तर आपलंच गाव आहे. आता ते पौरी बंदर नव्हतं राहिलं, ते तर सुदामपुरी झाली होती, सोन्याची सुदामपुरी. ती बायको आलेली पाहिली, अरे ही तर आपलीच बायको आहे, एवढी पिवळी कशी काय दिसते, कावीळ झाली कैला? गरीबाची बायको पिवळी तेव्हाच दिसते जेव्हा का कावळी होते तेव्हा.
सुदामजींनी ओळखलं की यानं मला स्वतः तर काही दिलं नाही, जे दिलं होतं तेही काढून घेतलं, पण मला न विचारता, मला न सांगता यानं सगळं काही दिलं. किती दयाळू आहेस रे देवा तू. मनोमन देवाची प्रार्थना करायला लागली. त्यानंतर सुदामजी महालामध्ये नाही राहिले, पुन्हा पर्णकुटीमध्येच राहिले. संपूर्ण आयुष्य सुदामजींनी भगवंताच्या भजनामध्ये पर्णकुटीमध्येच त्या ठिकाणी व्यतीत केलं. असं भगवंतानं सुदामजींना दि सुदामजींनी भगवंताला दिलेली भेट हे मुख्य चरित्र आहे भागवतामधलं. हे चरित्र ऐकल्यानंतर अंतःकरणामध्ये भक्ती वृद्धंगित होते. म्हणून संपूर्ण भागवत जरी नाही ऐकलं तर हे चरित्र ऐकलं पाहिजे. म्हणून या चरित्रानं भागवताची सांगता केली जाते.